हिमायतनगर शहर व तालुका परिसरात सोमवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. अचानक वातावरणात बदल होऊन झालेल्या वादळी पावसामुळे अनेकांची एकच धावपळ उडाली होती. तर शेतीत पूर्व मशागत कामे करणाऱ्या शेतकऱ्यांना वादळामुळे उडून गेलेली वैरण आणि इंधनाची सारवासारव करताना नाके नऊ आले होते. मात्र आजच्या वादळी पावसाने उन्हामुळे होत असलेल्या उकड्याने नागरिकांना दिलासा मिळाला असून सर्वत्र वातावरणात गारवा निर्माण झाला होता. तर आंब्याच्या झाडाला लागलेली आंबे, टरबूज, चिकूसह इतर फळबागांचे व भाजीपाला पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच शेतात साठवून ठेवलेले इंधन, पऱ्हाट्या व वैरण उडून गेली. तर शेतीत असलेल्या हळद, तीळ, भुईमूग, सूर्यफूल, उन्हाळी ज्वारी आदी पिकांचे नुकसान झाले. तर अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या तुटून पडल्या, तर काही ठिकाणी झाडे जमीनदोस्त झाली. ग्रामीण भागातील काही गावातील नागरिकांच्या घरासह झोपड्यावरील टीनपत्रे उडून गेल्याने संसार उपयोगी साहित्य भिजून नुकसान झाले आहे. तर ग्रामीण भागातील वीज पुरवठा देखील खंडित झाला आहे. गेल्या आठ दिवसापासून वातावरणात उकडा वाढला आहे. अंगाची लाही लाही होत असून दोन दिवसापासून वातावरणात बदल होऊन कधी ढगाळ तर कधी कडकडीत ऊन, यामुळे अचानक वादळी वारे येऊन दोन दिवसापूर्वी himayatnagar तालुक्यातील वाळकेवाडी येथील शिवाजी डवरे यांच्या घरावरील टीनपत्रे उडून गेले. तर आज झालेल्या वादळी वारे, विजांच्या कडकडाटात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांना हैराण करून सोडले आहे.